पालकमंत्री आबिटकर यांच्या संकल्पनेतून विमान प्रवासासह शेतकरी अभ्यास दौऱ्याची यशस्वी सांगता. राज्यात प्रथमच शेतकरी अभ्यास दौऱ्यात विमान प्रवासाचा अनुभव. 5 दिवसांच्या बेंगलोर म्हैसूर दौऱ्यात 55 विजेते आणि प्रयोगशील शेतकरी सहभागी.
कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा कोल्हापूरच्या वतीने राज्यात प्रथमच विमान प्रवासासह शेतकरी अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत आयोजित या दौऱ्यात जिल्ह्यातील पीक स्पर्धेतील विजेते तसेच प्रयोगशील असे 55 शेतकरी 9 ते 13 ऑगस्ट 2025 दरम्यान बेंगलोर व म्हैसूर येथील विविध शासकीय संशोधन केंद्राच्या अभ्यासासाठी सहभागी झाले. या दौऱ्यात शेतकऱ्यांनी Indian Institute for Horticulture Research IIHR Bangalore आणि सेंद्रिय शेती संशोधन संस्था म्हैसूर येथे भेट देऊन फळबाग लागवड, सेंद्रिय शेती, काढणीनंतरचे संशोधन, प्रक्रिया तंत्रज्ञान, खतांचा योग्य वापर आदी विषयांवरील मार्गदर्शन घेतले. परराज्यातील शेती क्षेत्रातील नवनवीन प्रयोग आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्या शेतीत करण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला. अभ्यास दौऱ्यातून परतल्यानंतर कोल्हापूर विमानतळावर सहयोगी अधिष्ठाता अशोक पिसाळ, विभागीय कृषी सेवा संचालक बसवराज मास्तोळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, विशेष कार्यकारी अधिकारी शरद मगर, प्रकल्प संचालक रक्षा शिंदे, कृषी उपसंचालक नामदेव परीट, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे, उपकृषी अधिकारी संतोष पाटील यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांचे कोल्हापुरी पद्धतीने फेटे बांधून स्वागत करण्यात आले. या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांना प्रथमच विमान प्रवासाचा अनुभव मिळाला असून सर्वांनी पालकमंत्री आबिटकर यांचे आभार मानले. मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग करून उत्पादकता वाढवणे, बाजारमूल्य वाढीसाठी प्रक्रिया उद्योग सुरू करणे आणि प्रयोगशील वृत्ती जोपासणे यासाठी हा दौरा प्रेरणादायी ठरेल असा विश्वास सहभागी शेतकऱ्यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.